हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर चॅनलचं नाव आहे madhurichi life. तर आज आमचा पुन्हा एकदा फॅमिली टूर निघाला आहे, तो पण शिंबोरा डॅमला. तर बघा कशी झाली आहे सर्वांची तयारी. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर स्किप न करता जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. दादू, गुमी गुमी शिंबोरा. हे बघा आमच्या आईची तयारी. नन्नी, परी, ताई, ये दादा. तर अशा प्रकारे आमची झालेली आहे सेटिंग बसण्याची. परी.
हे बघू शकता, आम्ही सर्व व्यवस्थित बसलेलो ॲटोमध्ये आणि आम्ही ॲटोच केला होता, कारण की आम्ही सर्व फॅमिलीमधले होतो. तर ॲटोमध्ये बसले आणि इथं नन्नी आणि डुबाचं डिस्कशन चालू होतं की गॉगल कुठे ठेवला आहे. तर नन्नीने आतमध्येच गॉगल ठेवला. तर डुबाला आणि दादाला बाय करून आम्ही निघालो होतो शिंबोरा डॅमला. तर चला, आमची सर्व तयारी झाली आणि आम्ही चाललो. तर हे बघू शकता, निसर्गमय वातावरण होतं आणि असं वाटत होतं की खूप सारा पाऊस येणार आहे. तर मी तिथे एक व्हिडिओ कॅप्चर केला आहे, बघा किती छान दिसत आहे व्हिडिओ. आणि मी ॲटोच्या मागच्या साईडले बसल्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने व्हिडिओ शूट केलेला दिसत असणार. तर गाडी येत आहे आमच्या मागून. तर असं मस्त वाटत होतं वातावरण, एकदम ढगाळ ढगाळ होतं आणि एकदम नॅचरल, तर खूप छान वाटत होतं.
डांगडांग टकडांग डांगडांग टकडांग डांगडांग.
तर फायनली आम्ही शिंबोराला पोचलो होतो. तिथून शिंबोरा जास्त नाही, 2 किलोमीटर असणार. तर हे बघा, शिंबोराला जातानाचा रोड एवढा मस्त होता आणि एवढा सायलेंट, तरी पण खूप पब्लिक होती. पण आम्ही गेलो तेव्हा खूप सायलेंट होता, कारण की आम्हाला दुपारचे 2 वाजले होते, त्यामुळे अगोदरच सगळे जाणारे होते ते गेलेले होते. तर बघू शकता, एवढं सुंदर वातावरण होतं की एकदम मस्त वाटत होतं.
प्रकारे आम्ही शिंबोरामध्ये एंटर झालेलो आहोत. हे बघा.
एवढं करते नाही हा.
बाहेर आणून ठेवून देता तुम्ही ऑटो, बाहेर आणून ठेवून देता, येताना चालू थोडं.
डायरेक्ट गाडी वर पहिले वरून येऊन जाऊ पाहून डायरेक्ट ऑटोत वर न्यायचं.
फायनली आमचा ॲटो पोचला शिंबोऱ्यामध्ये.
अरे परी, कसं वाटत आहे? छान वाटत आहे. परीच्या मम्मीचे एक्सप्रेशन बघू शकता तुम्ही. किती दरवाजा बाबा? ओ my God. काका, हे ऑटो काय, आम्ही काय म्हणतो? Oh my God, Shimbora पाणी झालं ताई चालू. शिंबोरात आम्ही पोहोचलेलो आहे, हे बघू शकता तुम्ही.
तर फायनली आम्ही पोचलो आहे शिंबोरा डॅमला. तर बघू शकता, हा आहे नळ दमयंती सागर. तर बघू शकता, खूप मोठा असा नळ दमयंती सागर आहे. तुम्ही बघू शकता, या धरणाला 13 दरवाजे आहे एकूण. तर आम्ही गेलो तेव्हा या धरणाचे 9 दरवाजे खुले होते आणि बघा, इकडल्या साईडचे 2 होते आणि तिकडल्या साईडचे 2 बंद होते. असे 4 दरवाजे बंद होते आणि 9 दरवाजे खुले होते. एकूण या धरणाला 13 दरवाजे आहे. तुम्ही बघू शकता, एकदम स्थिरपणे असं पाणी चाललेलं आहे पुलाच्या खालून. तर खूप सारे लोक पावसाळ्यामध्ये जे अमरावती जिल्ह्यामधले असणार ते खूप सारे लोक इथे व्हिजिट देतात आणि आपला पावसाळ्यातले काही क्षण इथे कॅप्चर करून घेतात. तर असाच आमचा पण एक टूर निघाला होता आणि आम्ही पण आलो होतो. तर आम्हाला खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. तर त्या अगोदर आम्ही म्हटलं की बा वरच्या साईडला धरणाची लेवल बघून घ्यावा आणि खाली मस्त एन्जॉय करून घ्यावं, म्हणजे काही सगळ्यांना मस्ती वगैरे करायला मिळणार आहे. तर इकडे ताईचे एक्सप्रेशन, ताईंना खूप खुशी होत होती, कारण की ताई फर्स्ट टाईम आले होते शिंबोरा डॅम बघायला. तर त्यांना खूप चांगलं वाटत होतं बघून आणि आम्हाला तर खूप म्हणजे खूपच एन्जॉय झाला आमचा सर्वांचा. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, आम्ही काय काय एन्जॉय केलं आणि किती मजा मस्ती केली. तर चला, तर आपण सर्वात अगोदर वरच्या साईडला जाऊन बघूया, मग खालच्या साईडला येऊन एन्जॉय करूया. तर आता आम्ही वरच्या साईडला चाललेलो आहे. तर इकडल्या साईडला मस्तपैकी बुट्ट्याचे आणि पोंगे वगैरे असतात ना स्नॅकमध्ये, त्यांचे दुकानं वगैरे होते.
हे बघा, आमचं ऑटोमध्ये या बाहेर
ऑटो जाते डायरेक्ट वर.
डुबा.
इकडून असं वर.
काय कायच्यासाठी चालला वर तर?
इथं पाहिले.
चांगलं वाटत आहे.
हिला घेऊन घ्या पिऊला.
पिवले मी पाया इथं इथं. तुम्ही जा वर तर, जाता काय तर नसल्या तंगडे दुखवाले.
हो ना, काय पाणी भेटणार ते समोर. तर बघा, आम्ही पोचलो शिंबोऱ्यामध्ये. आता चाललोय आम्ही वर धरणाची लेवल पाहायला, किती धरण भरलेलं आहे ते. आणि बघू एखादं द्या ना ताई, पिऊला मी घेते.
मोठीपेक्षा मोठ्या झाली का तू?
हे बघा माझी फॅमिली, आम्ही फॅमिली ट्रिपला आलेलो आहोत. One day family trip. आणि वरून मस्त रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. पोरगी अशी चालणारी होती इथे पाय.
तर तुम्ही इथे बघू शकता, नन्नी आणि मी मस्त पळत पळत आम्ही म्हणजे वरच्या साईडला जात होतो. तर मला खूप दम भरून आला, तर नन्नीला म्हटलं तू जा, मी इथे मागून आरामशी आरामशी. तर मी चालली होती आरामशी आरामशी आणि नन्नी पळत पळत वर पोचली पण होती. आणि इकडे येत होते आमच्या ताई. ताई पण खूप खालीच होत्या आणि त्या पळत पळत वर आल्या. तर तुम्ही बघू शकता, ताई पण पळत पळत वर येत होत्या आणि त्याच मागे आमचे विनू आणि दादा होते. तर ते बघू शकता, विनू तुम्हाला दिसत असणार. विनू पण आता पळत पळत येण्यास सुरुवात केलेली आहे.
सरक विना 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 सरक.
इथे समुद्र आणि आमची चालू आहे इथं फोटोशूट आणि सर्वांचा झालेला आहे फोटोशूट. तर चला आता आम्ही जाते खाली. हे बघू शकता किती गर्दी आहे, कारण की आज 9 दरवाजे खुललेले आहेत धरणाचे. तर चाललो आता आम्ही खाली. हे बघा सगळं फॅमिली.
पिऊ आहे.
कौस्तुभ आहे माझं. आता आमची पोंगा पार्टी झालेली आहे आणि आम्ही चाललो धरणाकडे. आय पिहू, तू कुठं चालला? शिमोला. हे बघा मस्त पाण्याचा फवारा चालू आहे. पिहूचा एन्जॉय.
हो, फवारा.
छत्री घेऊ का? छत्री घेऊ पिहू? छत्री घेऊ. यायले ऑटो समोरच घेऊन जा म्हणा, कारण की वातावरण बिघडत आहे. ढगाला लागली पाणी थेंब थेंब गळा. इथं मस्त बुट्टा. वाव, हे बघू शकता तुम्ही, 9 दरवाजे खुललेले आहे शिंबोरा नळद. हे बाबा आमचे बघू शकता, माझी फॅमिली मस्त इथं पैकी बसलेली आहे आणि बघत आहे आम्ही व्ह्यूज. खूप छान वाटत आहे शिंबोराला, खूप म्हणजे खूप छान आहे. इथे पिहू पण बसलेली. अशा प्रकारे झाला आमचा शिंबोरा एन्जॉय. इथं चालू आहे आईचा फोटोशूट. बघू शकता आता जाते आम्ही घरी. खूप सारी गर्दी झाली. चला चला ना बाबा.
इथं बुट्ट्या भेटणार आहे आणि मी पण खाणार आहे अर्धा कट करून. मला देणार की नाही? हे बघू शकता, शिंबोरामध्ये खूप सारी गर्दी आहे. हे बघा. आणि आमचं चालू आहे इथं बुट्टा खाणं. आम्ही दोन बुट्टे घेणार आहोत आणि ॲटोमध्ये जाऊन खाणार आहोत.